Hello ladies, this is G आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या एका व्हिडिओमध्ये, ज्यात आम्ही बोलणार आहोत की तुम्ही ही कृत्य केल्यानंतर गुन्हेगार सिद्ध नाही होत आणि तुम्हाला कोणी जेलमध्ये नाही टाकणार.
And this is S. किंवा किंवा ह्या गोष्टीने तुम्हाला फाशीही नाही होणार आहे मुलींनो,
हो, खरंच नाही होणार, we swear. म्हणजे <laughs>
कारण की आम्ही केलंय हे सगळं, त्यामुळे आम्ही जिवंत आहोत, व्यवस्थित आहोत, डुईंग वेल इन लाईफ. त्यामुळे ह्या गोष्टी अजिबातच क्राईम नाहीयेत. अशा काही गोष्टी तुमच्यासाठी आम्ही आज घेऊन आलेलो आहोत.
yes, so let's just start. S, I think तुझ्याकडे पहिली गोष्ट आहे.
येस, पहिली गोष्ट म्हणजे जी अजिबातच गुन्हा नाहीये करणं, ते म्हणजे शेअर न करणं. म्हणजे जे सांगितलंय ना शेअरिंग is caring वगैरे, म्हणजे म्हणजे मला तर आठवतंय की आपली आई असं म्हणत असते नाही का की हे बघ, तू लावलेली टिकली दुसऱ्या कोणाला द्यायची नाही, आपलं कुंकू दुसऱ्या कोणाला द्यायचं नसतं, किंवा नाही का उष्ट्या ताटात जेवू नये, हे सगळं आपल्याला सांगितलंय.
हम्म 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 किंवा आपण अगदी हात पण कोणाला पटकन हँडशेक नाही करत, आपण नमस्ते करतो, कारण आपली एनर्जी आपण स्वतःकडेच ठेवतो.
नमस्कार करतो, बरोबर आहे. म्हणजे खरंच शेअरिंग is caring आहे का? I don't think so. I am sorry मुलींनो, शेअरिंग is not caring. समजा कोणीतरी एखादी गोष्ट तुमच्याकडनं बॉरो करायला आलंय, पण तुम्ही ती अशा पोझिशनमध्ये आहात की तुम्ही नाही करू शकत किंवा तुम्हाला नाही द्यायची आहे, तर त्यांना व्यवस्थितपणे तुम्ही नाही देऊ शकत हे सांगणं हा कुठलाच गुन्हा नाहीये. ह्याच्यासाठी फाशी नाही होत, हो की नाही?
हो, <laughs> बरोबर आहे. हो, म्हणजे I agree की कधी कधीतरी आपल्याला असं वाटतं की नाही यार, हे फक्त माझं आहे आणि मी खाणार आहे, म्हणजे किंवा किंवा मीच वापरणार आहे. आपण असतो गोष्टींबद्दल पॉझिटिव्ह किंवा मोस्टली स्त्रियांकडनं ती त्यागाची भावना एक्सपेक्ट केली जाते प्रत्येक वेळेस की तू आई आहेस, तू मोठी बहीण आहेस, तू कोणी बायको आहेस, तू कोणी आहेस, म्हणून तू प्रत्येक वेळेस शेअर करते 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 कधीतरी आपल्यासाठी पण उरत नाही.
हो. <sighs>
मग ते ते आम्हाला असं मोडून काढायचंय की नाही, या दोन पोळ्या मीच खाणार. <laughs>
Yes, let's move on to next point.
Yes, तर पुढचा मुद्दा असा आहे की तुमच्या आवडतीचे पदार्थ तुम्ही घरात बनवून तुम्ही खाणं हे क्राईम नाहीये.
हो.
म्हणजे मी कितीतरी ना असं ऐकलंय, अशा काकू मावश्या असतात ना, अशा बोलतात हळदी कुंकाला वगैरे जमल्यावर, नाही आमच्याकडे आमच्या ह्यांना हेच आवडतं, नाही ग हे नाही आवडत ना माझ्या मुलाला, म्हणून मी कधीच बनवत नाही.
हो.
मी एक दिवशी एका काकूंना सहज विचारलं, अच्छा तुम्हाला काय आवडतं खायला? त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं ग द्यायला. म्हणजे त्या अशा दोन मिनिटं पॉज झाल्या, मला सगळंच आवडतं असं म्हणल्या त्या. म्हणजे त्यांना त्या विसरून गेल्या होत्या की त्यांना काय आवडतं खायला. मी असं तेव्हापासून असं एक डोक्यात ठेवलंय की मला जे आवडतं ना ते मी माझ्या घरात बनवून खाणार बाबा. म्हणजे मी ती स्त्री कधीच नाही होऊ देणार स्वतःला की जी फक्त अ, दुसऱ्यांना दुसऱ्यांच्याच आवडीचा विचार करते आणि स्वतःला इतकं मागे ठेवलंय की तिला आठवत पण नाहीये की तिला काय आवडतं.
हो. बरोबर.
है ना?
आता तिसरी अशी गोष्ट जी की बिलकुल क्राईम नाहीये, ते म्हणजे चांगल्या गोष्टीची इच्छा असणं किंवा चांगल्या गोष्टी लाईफमध्ये असाव्या वाटणं.
हो यार.
म्हणजे तुम्ही स्किल्ड असाल, तुम्ही शिक्षण तुम्ही घेतलंय किंवा तुमची अगदी इच्छा जरी असेल तरी पण मार्ग निघत राहतील. तुम्हाला आयुष्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळव मिळवू पाहणं किंवा त्याची इच्छा असणं हा काही गुन्हा नाहीये, त्याच्यासाठी कोणीच फाशी देणार नाहीये. म्हणजे मुली अगदी वोकलाइज पण नाही होत, त्यांना काय आवडतंय, काय नकोय, काय हवंय, तुमचे चॉईसेस ठेवणं, मांडणं या बाबतीत वोकलाइज सुद्धा नाही होत.
हम्म हम्म.
जसं काय बास आता पुढच्या चौकामध्ये तुमच्यासाठी असं कार्यक्रम होणार आहे, कुठला तरी मोठा गोंधळ होणार आहे आणि तुम्हाला फाशी देणार आहेत शेवटी, असं काहीतरी नाही घडणार आहे त्याच्यामुळे.
<laughs>
त्यामुळे चांगल्या गोष्टी हव्या असणं is not a crime.
Yes. पुढची अशी गोष्ट म्हणजे मदत मागणं.
Yes,
मदत मागणं is not a crime. म्हणजे तुम्ही जो संसाराचा गाडा एकटीने ओढत <laughs> तुमचे खांदेपार थकून खाली झुकतायत अशा परिस्थितीत आला आहात, थांबा, बघा आजूबाजू आहेत लोक मदत करायला, असं नाही की नाही आहेत, फक्त तुम्ही मागत नाही ती मदत.
बरोबर.
म्हणजे खूप बायकांचं असं असतं की मी केल्याशिवाय ही गोष्ट घरात होतच नसते चांगली, म्हणून त्याच करत असतात ते सगळं, आणि त्या त्यात तू स्वतःला ओव्हर एक्झॉस्ट करून घेत असतात त्यामध्ये, तुमच्या नवऱ्याकडनं किंवा मुलांकडनं किंवा
किंवा अगदी पैसे देऊन एक्सटर्नल पण ऍप्स आहेत, ऍप्स आहेत, तुम्ही कामासाठी वगैरे पण हेल्प घेऊ शकता.
एक्सटर्नल. हो, करेक्ट.
म्हणजे ठीक आहे, भाजी आणायचा, तुम तुमची कंबर दुखतीये, तुमची तब्येत ठीक नाहीये, झेप्टो करणं, म्हणजे काहीही.
काहीही, म्हणजे आजकाल टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, अ, तुम्ही एखाद एखादी हाऊस हेल्प ठेवू शकता, किंवा ते पण नसेल होत तर एक छोटीशी मदत, म्हणजे छोट्याशा मदतीपासून ते मोठ्या मदतीपर्यंत काही मागणं आणि त्याची लाज न बाळगणं. एक माणूस आहे ना, तो किती करणार आहे, म्हणजे किती करणार आहे.
बरोबर.
आणि आपली कोडिपेंडंट सिस्टम आहे, असं नाही की आपण एकटा जीव सदाशिव, फक्त तो एक वरचा आहे, बाकी आपण सगळेजण कोडिपेंडंट आहोत.
अगदीच अगदीच, I agree.
<laughs>
आता पाचवी अशी गोष्ट ज्याच्याने तुम्हाला बिलकुल फाशी होणार नाहीये, ती म्हणजे तुम्ही कधीतरी म्हणावं की मला कंटाळा आलेला आहे.
Oh my God.
म्हणजे माझे पाय दुखतात म्हणून मी स्वयंपाक नाही करायचा हे नाही, मला कंटाळा आलाय आज आणि मला नाही करायचा स्वयंपाक, हे म्हणण्याने तुम्हाला कोणीच फाशी देणार नाहीये मुलींनो. त्यामुळे प्लीज कंटाळा येणं is a reason, त्याला एक्सप्लेन करायची गरज नाहीये. तुम्ही कधीतरी नक्कीच हे रिझन देऊ शकता आणि ते रिझन देण्याने तुम्ही बिलकुलच वाईट आई किंवा वाईट बायको नाही होत. Let me break this to you if you don't know. त्यामुळे कंटाळा येणं is not a crime.
Please, yes. <laughs> आता शेवटची आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे People pleasing न करणं is not a crime.
Oh my God, we had to say this.
Yes. म्हणजे तुमच्याशी लोकं कसेही वागतायत किंवा तुम्हाला जस- कसंही ट्रीट करतायत, पण तरीही तुम्ही एक अ, सौजन्याचा आणि <laughs> अगदी शालीनतेचा मुखवटा धारण करून त्यांच्याशी नेहमीच छान वागताय का? आपल्याला एक म्हण शिकवली होती, जशास तसे, आठवते? एक गोष्ट पण होती लहानपणी, पंचतंत्रात शिकवलेली गोष्ट.
बरोबर.
<laughs> तर जशास तसं वागायला खरंच शिका प्लीज.
म्हणजे समजा तुम्हाला अगदी असं असेल की पॉवर डायनॅमिकमुळे किंवा आपल्या इथे नाती गोट्यामुळे तुम्ही तिथे ते म्हणजे तुम्ही अगदीच सडे म्हणजे सडेतोड उत्तर उत्तर देणं किंवा वागणं नाही जमत, जे की आम्ही प्रमोटही नाही करत आहे, पण आम्ही म्हणतोय की तुमचा अपमान झाला असेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट नसेल आवडली तर निदान तुम्ही शांत बसा.
हम्म. हा. सडेतोड नाही हा देऊ शकत.
म्हणजे उगाच तिथे घोळून जाणं किंवा तरी पण तुमची संमती दाखवणं किंवा उगाचच कोणीतरी तुम्हाला व्हॅलिडेशन देईल म्हणून त्यांच्याच करता खूप कामं करणं किंवा त्यांचं ऐकून घेणं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी उगाचच एक्स्ट्रा करणं आणि एनर्जी ड्रेन आउट करणं, बेसिकली ओव्हर डुईंग करणं किंवा काहीही, हे ह्याची काही गरज नाहीये.
हो हो. गरजच नाहीये अगदीच.
People pleasing is literally a disease आणि त्याच्यातनं मला असं वाटतं मुक्ती करण्याची गरज आहे आपल्याला.
स्वतःचच नुकसान आहे ते.
हो,
म्हणजे तुम्ही ओढवून घेताय आणि ते नुकसान. तुम्हाला फक्त एक बाउंड्री टाकायची आहे. ही व्यक्ती माझ्याशी अशी वागली होती, माफ वगैरे करणं मी समजू शकते, सहन करणं, माफ करणं स्वतःसाठी समजू शकते, पण त्याची पण एक लिमिट असते आणि त्या लिमिट नंतर आपण बाउंड्री टाकायलाच पाहिजे.
करायलाच हवं स्वतःसाठी, समजू शकतं. बरोबर बरोबर. आणि तसं केल्यानंतर, बाउंड्रीज टाकल्यानंतर कोणीच तुम्हाला फाशी नाही देऊ शकत. का? कारण की this is not a crime. <laughs>
Exactly. So या गोष्टी तुम्ही करा आणि त्या क्राईम नाहीये, सो तुम्हाला फाशी होणार नाही, गुन्हा दाखल होणार नाही, जेलमध्ये जाणार नाहीत तुम्ही.
F I R register नाही होणार आहे, काही नाही होणार आहे मुलींना.
<laughs> त्यामुळे तुम्ही करू शकता. Let just try. <laughs>
Yes, with this let's wrap up this episode. This is S signing off.
And this is G over and out.